सुटला.
सुटला.
37 सुटला आणि 37 मध्ये एक बाद झाला, दोघं बाद झाली, तिघ जण पळतायत. तिघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय 37 मध्ये सेमीला पात्र झाला? तो सुद्धा बाद आणि केला का त्याला सुद्धा बाद? नाही अजून झाला. गट क्रमांक 36 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली, आदत किंग स्प्रिंग पाहिली आणि त्याच्या जोडीला बुलट पाहिली योगीराज भैया शितोळे यांची. त्याबद्दल ड्रायव्हरला 500चं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना 200चं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. 38 सुटतोय, 37चा निकाल बंटी.
बंटी.
37चा निकाल, निकाल आणि निकाल. 37चा निकाल आहे. अख्खा गट पूर्णपणे बाद आहे.